8/9/2024चे बाजारभाव पाहू. लसूण 250 ते 320 रुपये, गवार 50 ते 70 रुपये, भेंडी 25 ते 30 रुपये, टोमॅटो 15 ते 22 रुपये, वाटाणा 120 ते 150 रुपये, घेवडा 20 ते 40 रुपये, दोडका 25 ते 45 रुपये, मिरची 15 ते 25 रुपये, भोपळा 10 ते 20 रुपये, काकडी 25 ते 35 रुपये, हिरवी काकडी 20 ते 30 रुपये, फाफडा 20 ते 25 रुपये, कारले 15 ते 22 रुपये, डांगर 5 ते 8 रुपये, फ्लावर 20 ते 35 रुपये, कोबी 7 ते 10 रुपये, वांगी 20 ते 30 रुपये, ढोबळी 25 ते 50 रुपये, तोंडली 30 ते 40 रुपये, शेवगा 20 ते 35 रुपये, घोसाळी 15 ते 25 रुपये, कोथिंबीर 20 ते 30 रुपये जोडी, मेथी 10 ते 18 रुपये जोडी, शेपू 7 ते 10 रुपये जोडी, पुदिना 8 ते 10 रुपये जोडी, बीन्स 60 ते 80 रुपये, भुईमुग शेंग 50 ते 60 रुपये, गाजर 15 ते 22 रुपये, बीट 10 ते 18 रुपये, ढेमसे 10 ते 15 रुपये, आले 80 ते 85 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.